पुन्हा एकदा डीकोडर स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भारतातील मत सर्वेक्षणाकडे पाहणार आहोत. हे अचूक अंदाज देतात का? आपण आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो का? नशिबाने माझा डीकोडरचा सहकारी दोराब सोपारीवाला हा मतदान सर्वेक्षणातील तज्ज्ञ आहे आणि त्याला अनेक वर्षांचा अनुभव आहे. म्हणून त्याच्या विश्वसनीयतेचे आकलन करण्यासाठी आम्ही एकोणवीसशे ऐंशी सालापासून भारतात लोकसभा आणि विधानसभेतील जवळपास तेराशे मतदान आणि एक्झिट पोलचे विश्लेषण केले आहे. पहिल्या नजरेत भारतातील सर्वेक्षण किमान मोठ्या विजेत्याची दिशा दाखवण्यात बरेच विश्वसनीय वाटतात. या शेकडो सर्वेक्षणांपैकी चारपैकी तीन किंवा शहात्तर टक्के सर्वेक्षणांनी विजेत्याला बरोबर ओळखले आहे. म्हणून सामान्यतः ते बरेच चांगले आहे.
हो, ते खूप चांगले असतात आणि मतदान झाल्यावर मतदान कक्षामधून बाहेर पडणाऱ्या लोकांना विचारणारे एक्झिट पोल्स तर अजून चांगले असतात. त्यामुळे लोकांकडून सत्य जाणून घेण्याची शक्यता जास्त असते, उत्तम नमुना मिळतो. भारतात एक्झिट पोल्स जवळजवळ ऐंशी टक्के वेळा बरोबर असतात. म्हणूनच त्यांचा रेकॉर्ड खूप चांगला आहे.
ऐंशी टक्के काही वाईट नाही. पण कधी कधी सर्वेक्षणे भयंकर चुकतात. दोन हजार चार मधील लोकसभा निवडणुकीचं उदाहरण घ्या. इंडिया शायनिंगच्या निवडणुका तुम्हाला आठवत असतील, ज्यामध्ये बहुतेक सर्व मीडियाने भाजपाचा विजय अपेक्षित केला होता. सर्व सर्वेक्षणांनीही तसंच सांगितलं होतं. अठरा मतदानांचे सर्वेक्षण आणि सोळा एक्झिट पोल्स होती. प्रत्येकाने विजेत्याचं अंदाज चुकवलं. ती शंभर टक्के चूक होती. तुम्हाला वाटत असेल की दोन हजार चार हे खूप जुनं झालं आहे आणि आता सुधारणा झाली असेल, तर अलीकडील उदाहरण पहा. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये छत्तीसगड निवडणुकांसाठी दहा एक्झिट पोल्स झाले. सर्व दहा अंदाज चुकीचे होते. चुकीच्या विजेत्याचा अनुमान लावला. सर्वांनी म्हटलं की काँग्रेस जिंकेल, पण प्रत्यक्षात आपण सर्वांना माहीत आहे, भाजपाच जिंकलं. पण या चिंताजनक अपवादांशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे मत सर्वेक्षण बरेच विश्वासार्ह असतात. अमेरिकेतील सर्वेक्षणेही आपले अंदाज चुकवतात, जसं की ट्रम्प विरुद्ध हिलरी क्लिंटन निवडणुकीत. म्हणजे असे घडते, बरोबर?
हे अनेक कारणांमुळे होतं. जेव्हा लढती खूप जवळच्या असतात तेव्हा जिथे तुम्हाला माहीत असतं की दोन टक्के इकडे किंवा दोन टक्के तिकडेचा फरक पडू शकतो. हे तेव्हाच दिसून येतं जेव्हा नमुना फार मोठा नसतो किंवा योग्यरित्या निवडलेला नसतो. तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही यादवांचे जास्त आणि कुर्मीचे कमी नमुने घेतले तर समस्या निर्माण होते. आणि मग मला वाटतं की आता भारतात पैसा ही एक समस्या आहे, कारण मतदानाचे सर्वेक्षण केल्यानंतर बराच पैसा वाटप केला जातो. म्हणून मला वाटतं जर स्पष्ट विजेता असेल तर काही समस्या नाही. समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा मतदान अटीतटीचे असते आणि मतदानाचे सर्वेक्षण चुकीचे ठरते.
मी पैसे आणि लेट स्विंग समजू शकतो, पण एक्झिट पोल्स चुकीचे नसायला हवे.
कारण हा सॅम्पलिंगमधील चुकीसाठी खूपच अवघड कालावधी आहे.
ठीक आहे, शेवटी एक छोटी गोष्ट. एकोणवीसशे ऐंशी पासून आत्तापर्यंतच्या मतदानाच्या सर्वेक्षणांच्या नोंदी पाहता सर्वात कमी चुकीची दर असलेली शीर्ष तीन राज्ये म्हणजे पश्चिमेकडील तीन राज्ये, राजस्थान, गुजरात आणि हरियाणा आहे. आणि मतदानाचे अंदाज बरोबर लागण्यास सर्वात कठीण असलेली तीन राज्ये म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार आणि बंगाल. मग सांग दोराब, भारतातील मतदान सर्वेक्षणांची स्थिती तुम्ही कशी मानता?
तुम्ही ज्या राज्यांची तुलना करता याबद्दल मला एक सांगायचं आहे. लहान राज्य हे अधिक एकजिनसी असतात मोठ्या राज्यांच्या तुलनेत, जे अधिक भिन्न असतात, आणि सॅम्पलिंग घेताना हे लक्षात घेतले जात नाही. पण माझ्या मते मतदानाची स्थिती बरीच चांगली आहे. फक्त मला वाटतं मतमोजणी करणाऱ्यांनी आता नमुन्याची संख्या, मतमोजणीच्या तारखा आणि थोडं अधिक व्यावसायिक आणि पारदर्शक व्हायला हवं. नाहीतर.
बरोबर. भारतातील मत सर्वेक्षणाच्या या अगदी लहान पुनरावलोकनासाठी इतकंच. आमचे डीकोडर स्पेशल पाहण्यासाठी धन्यवाद.